छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठी पत्रकार दिनानिमित्त अंजनगाव सुर्जी येथील पत्रकार बांधवांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते आणि पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी केला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी खताळे साहेब आणि प्रमुख अतिथी म्हणून कृषी अधिकारी अश्विन राठोड साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी सुधीर डोंगरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शफी नियाझी, माजी नगरसेवक अब्दुल आबिद पहलवान, शेख रहीम, मोहम्मद इद्रिस, माजी नगरसेवक हारून अली, अब्दुल कलीम, डॉक्टर अमीन, माजी मुख्याध्यापक सय्यद रफिक, ॲडव्होकेट अब्दुल हमीद, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेश संघटक पुरुषोत्तम घोगरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे, तालुका अध्यक्ष कुशल चौधरी, शहर अध्यक्ष रेहमान भाई उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सांगितलंय की लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार म्हणून लो लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचं काम आणि जनतेला न्याय देण्याचं काम हा पत्रकार करत असतो, असं मनोगत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलंय. यावेळी तालुक्यातील पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सुधाकर टिपरे, पुरुषोत्तम घोगरे, कुशल चौधरी सावळे, गजानन चांदूरकर, अशोक पिंजरकर, प्रेमदास तायडे, रेहमान भाई, मनोज मेळे, अमानतभाई, गिरीश लोकरे, महेश वाघपांजर, संघरत्न सरदार, मंगेश इंगळे, सुशील बहिरे, अजय वाहुरवाघ, राजेंद्र भुडेकर, महेंद्र भगत, पंकज हिरुळकर, सचिन इंगळे, चंद्रशेखर महरे, आरिफभाई, अनिल गौड, राजिक सौदागर, प्रकाश खंडारे यांचा सत्कार शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनोज मेळे यांनी केले, तर प्रास्ताविक सुधाकर टिपरे आणि आभार महेश वाघपांजर यांनी मानले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.
मध्ये सरपंच होतो आणि सरपंच संघटनेचा प्रदेश अध्यक्ष सुद्धा आहे. आणि आता नुकतीच माझी राज्य संघटक म्हणून अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघात निवड झाली आणि त्याचे श्रेय प्रेमदास भाऊ, सुधाकर भाऊ आणि सर्व माझे येथील पत्रकार बांधव यांचे आहे. मी सर्वप्रथम माझी जी नियुक्ती झाली तर त्याचे श्रेय या सर्व पत्रकार बांधवांना जाते. आणि पत्रकार काय असतो, पत्रकाराची भूमिका काय असते, पत्रकार म्हणजे काय, आज अशोक भाऊ बोलले, प्रेमदास भाऊ सुद्धा बोलले. आपण अधिकाऱ्यावर वचक टाकली पाहिजे हे पण महत्वाचंच आहे, कारण बरेच अधिकारी अधिकारी असे आहेत की निष्क्रियतेनं वागतात. डोंगरे साहेब त्यांच्या भाषणातून बोलले, त्या निष्क्रियतेवर कुठेतरी वाचा फोडण्याचं काम पत्रकार बांधव करते. आणि पत्रकार हा या देशाचा चौथा आधारस्तंभ आहे. काल मी घोळसगावला गेलो तर मी नेहमी फोर व्हीलरनं जात असतो आणि काल मी पायदा सॉरी टू व्हीलरनं घोळसगावला गेलो, परंतु कापूसतळणी आणि त्या खल्लार रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे. तिथे खासदार साहेब होते, आमदार साहेब होते, अनेक प्रतिष्ठित मान्यवर तिथे स्टेजवर उपस्थित होते. मी गेल्याबरोबर खासदार साहेबांना एकच प्रश्न केला की भाऊ, या रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे, मी टू व्हीलरनं आलो, तुम्ही सगळे प्रतिनिधी जर या रस्त्यानं टू व्हीलरनं गेले तर तुम्हाला समजेल की या रस्त्याची काय व्यथा आहे. मी एक पत्रकार म्हणून ही बातमी पेपरला देणार आहे. मी खासदार साहेबांसोबत हा विषय मांडला. भाऊनं मला सांगितलं की पुरुषोत्तम भाऊ, हा रस्ता मंजूर झालेला आहे, मोठा रोड होणार आहे. परंतु म्हटलं भाऊ हा ठीक आहे, पण तो कापूसतळणी रस्ता आहे, तो रस्ता तरी लवकरात लवकर मंजूर करून द्यावा. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य, एक सरपंच हा विषय वेगळा, राजकारण हा वेगळा विषय, पण पत्रकार म्हणून, या जे पत्रकार म्हणून मी तिथे भूमिका मांडली तर खासदारांनी सुद्धा त्या गोष्टीचा सन्मान केला. म्हणजे पत्रकार काय आहे हे मला काल समजलं. म्हणूनच सगळे इथं पत्रकार बांधव आहे, आपण सगळे काम करतो, एकजुटीने काम करतो. असतात प्रत्येक जणामध्ये सारखे गट्स नसतात, प्रत्येकाला वेगवेगळे गट्स असतात, परंतु सगळे जे पत्रकार इथे आहेत सगळ्या पत्रकारांनी आपण एक संघटित होऊन कोणत्या पत्रकार बांधवाचं जर आपलं चुकत असेल तर त्याला आपल्या याच्यात सामावून घ्या, त्याची चुकी लक्षात आणून द्या, त्याच्या टाळ्या इकडे तिकडे न करता त्याला आपल्यामध्ये समाविष्ट करून घ्या. मी छोटा आहे, इथे अनेक ज्येष्ठ पत्रकार बसलेले आहेत, माझी ज्यांना चुकी होऊ शकते, परंतु त्या चुकीचा दुजोरा न करता त्याला सांभाळून घ्या आणि सांभाळून घेऊन त्या पत्रकाराला कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करा. आता अशोक भाऊ बोलले की पत्रकाराला काही सुरक्षा पाहिजे नाही, काही गरज नाही, पण माझं म्हणणं असं आहे की पत्रकाराला सुरक्षा खूप महत्वाची आहे. त्रेशे तीनशे त्रेपन्न हा कायदा पत्रकारांना सुद्धा लागू झाला पाहिजे. त्यांच्या माध्यमातून तीनशे त्रेपन्न जसा शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तीनशे त्रेपन्न दाखल होतो असा पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा तीनशे त्रेपन्न दाखल झाला पाहिजे. तेव्हा कुठं अधिकाऱ्यावर आणि या जनतेवर वचक राहणार. कारण पत्रकार म्हटलं तर बाजू मांडताना खूप कठोर मी लोक पाहिले की पत्रकारांना बऱ्याच ठिकाणी मारहाण झाली, मर्डर झाले, पत्रकारांचे खून झाले, अशा अनेक घटना घडल्या. त्यासाठी आपण संघटनेच्या वतीनं सर्व राज्यातील पत्रकार एकत्र झालो पाहिजे आणि सरकारला कुठेतरी धारेवर धरून तीनशे त्रेपन्न हा कायदा लागू करून घेतला पाहिजे. माझी संघटना तुमच्या सोबत राहील. मी आज पत्रकार संघटनेत राज्य संघटक म्हणून काम करतो. मला माहिती आहे मी संघटनेत काम करताना कितीतरी संकट आपल्यावर आलेले आहेत. म्हणूनच सगळे आपण एकत्रित व्हा. आज इथे बीडीओ साहेबांच्या माध्यमातून पत्रकार दिन साजरा केला, पुढे असेच कार्यक्रम इथे साजरे व्हावेत एवढेच मी या प्रसंगी बोलतो. सर्व पत्रकार बांधवांना माझ्या सरपंच महासंघटनेच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.